राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत दर दर रविवारला सकाळी रामधून आणि सामुदायिक प्रार्थना होत असते. या रामधूनमध्ये आपण वेगवेगळे विषय हाताळतो. आजचा विषय आहे अपयश. कसं माणसांनी अपयशातून यशाकडे कशी वाटचाल करायची, त्याकडचं त्याच्यावरती आपल्याला चिंतन करायचं आहे. आणि ते चिंतन करत असताना मुलं काही नारे देतील, संदेश देतील, तर मागच्यांनी म्हणायचं आहे. हा, रेडी, 1, 2, 3, स्टार्ट.
यशासाठी प्रयत्न करा. यशासाठी प्रयत्न करा, प्रयत्न करा. यशासाठी प्रयत्न करा, प्रयत्न करा. कठोर परिश्रम केलेच पाहिजे, केलेच पाहिजे. कठोर परिश्रम केलेच पाहिजे, केलेच पाहिजे. कठोर परिश्रम केलेच पाहिजे, केलेच पाहिजे. चांगले चरित्र सांभाळले पाहिजे, सांभाळले पाहिजे. चांगले चरित्र सांभाळले पाहिजे, सांभाळले पाहिजे. चांगले चरित्र सांभाळले पाहिजे, सांभाळले पाहिजे. निसर्गाचे संरक्षण केलेच पाहिजे, केलेच पाहिजे. निसर्गाचे संरक्षण केलेच पाहिजे, केलेच पाहिजे. निसर्गाचे संरक्षण केलेच पाहिजे, केलेच पाहिजे. अपयश ही यशाची पहिली पायरी, यशाची पहिली पायरी. अपयश ही यशाची पहिली पायरी, यशाची पहिली पायरी. अपयश ही यशाची पहिली पायरी, यशाची पहिली पायरी. कधी हार मानू नये, कधी हार मानू नये, मानू नये. कधी हार मानू नये, मानू नये.
धन्यवाद. अशा प्रकारे आपण आपल्याला यश प्राप्त जर करायचं असेल तर येणाऱ्या अपयशाला आपण पचवलं पाहिजे. अपयशाला घाबरून आपण आपल्या यशाची वाटचाल जर सोडली तर आपली होणारी प्रगती तिथे थांबून जातं आणि आपल्या नशिबामध्ये काही चांगल्या गोष्टी असेल त्याही सुद्धा आपल्याला प्राप्त होत नाही. म्हणून विद्यार्थ्यांनी आतापासून यशाकडे वाटचाल करत असताना अनेक प्रकारे येणारे जे संकट आहेत त्यांना आपल्याला तोंड देऊन, फेस करून पुढे जाणं फार गरजेचं आहे. धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.